नमस्कार मित्रांनो मित्रांनो तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा जाहीर झाला आहे. तर या तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, हे तेरा जिल्हे कोणकोणते आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यातील किती गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत याची संपूर्ण यादी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बुलढाणा. तर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा जिल्हा आहे जालना. तर या जालना जिल्ह्यामध्ये चौवेचाळीस गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो तिसरा जिल्हा आहे बीड. तर या बीड जिल्ह्यामध्ये चौसष्ट गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो चौथा जिल्हा आहे यवतमाळ. तर या यवतमाळ जिल्ह्यातील एकूण एकशे एकसष्ट गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो पाचवा जिल्हा आहे नाशिक. तर या नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण एक्क्याण्णव गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. त्यानंतर मित्रांनो सहावा जिल्हा आहे नांदेड. या नांदेड जिल्ह्यातील एकशे चौदा गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सातवा जिल्हा आहे परभणी. तर या परभणी जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आठवा जिल्हा आहे लातूर. तर या लातूर जिल्ह्यामध्ये एकशे वीस गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो नववा जिल्हा आहे वाशिम. तर या वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे बारा गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो दहावा जिल्हा आहे अकोला. तर या अकोला जिल्ह्यामध्ये एकशे शेहेचाळीस गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. आणि अकरावा जिल्हा आहे कोल्हापूर. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. आणि बारावा जिल्हा आहे औरंगाबाद. या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एकशे एकोणीस गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. आणि तेरावा जिल्हा आहे जळगाव. तर या जळगाव जिल्ह्यामध्ये एकशे पाच गावे पीक विम्यासाठी पात्र झाले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या तेरा जिल्ह्यांच्या या पात्र गावांच्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे वाटप सुरू झाले आहेत आणि येत्या सोमवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तसेच मित्रांनो त्या संदर्भात दोन तीन दिवसापूर्वी राज्य शासनाने एक जी आर निर्गमित करून निधी सुद्धा मंजूर केला आहे. तर मित्रांनो तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा गावामध्ये पीक विमा वाटप सुरू झाला आहे का नाही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि असेच महत्त्वपूर्ण शेतीबद्दल अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.